नमस्कार मित्रांनो, वेड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जीजी, नाना आणि इन्स्पेक्टर जय तिघेही वरती आलेले असते. त्याच वेळेस इकडे आता रुजिदा, मंजिरी आणि राया तिघेही खूप घाबरलेले असतात. आता पटकन जीजी दरवाजा उघडते आणि म्हणू लागते, हे बघा जय सर, तुम्हाला बाळ बघायचं होतं ना. आता मात्र पटकन राया कॉटखाली लपून बसलेला असतो. मंजिरीलाही समजत नाही अचानक हा राया कुठे गेला. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, असा कसा आहे हा राया, अचानक कुठे गायब झाला. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, या या जय सर, हे बघा आमचं बाळ किती गोड आहे, मस्त गप्पा मारते की नाही. त्याच वेळेस मग आता रुजिदा जयला विचारू लागते, जय सर तुम्ही इकडे कसे काय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, माझं ना जरा इकडे काम होतं, म्हटलं जरा बाळाला भेटून जावं म्हणून आलो होतो. तेव्हा रुजिदा म्हणते, हो का. त्याच वेळेस आता लगेच रायाने आणलेली बाहुली तिथेच कॉटवरती राहिलेली असते. आता मात्र मंजिरीचं त्या बाहुलीकडे लक्ष जातं. ते जर जीजीने बघितलं तर खूप अवघड होऊन जाईल, म्हणून मंजिरी पटकन आपल्या ओढणीने ती बाहुली झाकते आणि एका उशीखाली अशी लपवून ठेवते आणि पटकन तिथे बसून घेते. आता मात्र मंजिरीला जरा टेन्शनच आलेलं असतं. तेव्हा लगेच जय विचारू लागतो, मंजिरी काही प्रॉब्लेम आहे का, काय झालं आहे, काही टेन्शन आहे का तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही जय सर, तुम्ही असं का विचारताय? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं तुझा चेहरा असा पडलेला दिसतोय ना म्हणून विचारतोय मी. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही नाही टेन्शन वगैरे काहीही नाही आहे. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, जीजी मी बाळाला घेऊ शकतो का, मला घ्यायचं आहे त्याला. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो घ्या ना. तेव्हा जय म्हणू लागतो, खरंच लहान मुलं खूप निरागस असतात ना जीजी, त्यांच्याकडे बघितलं ना सगळा थकवा असा निघून जातो. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो लहान घर कसं आनंदाने भरून जातं लहान मुलामुळे, हो की नाही? म्हणतात ना लहान मुले ही देवाघरची फुले असतात. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर जय बाळाला आपल्या हातात उचलून घेतो, पण मात्र त्याने उचलून घेताच बाळ जोरजोरात रडू लागतं. आता मात्र रुजिदा म्हणू लागते, काय झाले बाळाला? जयही घाबरून जातो आणि सगळ्यांकडे बघू लागतो. बाळ खूपच रडत असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे याला काय झालं आता रडायला? तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे खूपच रडतंय ना, असे म्हणून तो मंजिरीकडे देतो. आता मात्र मंजिरी बाळाला शांत करते, ते लगेच शांत होतं. त्याला जयकडे जायला आवडतच नाही मुळातच. तेव्हा लगेच आता मंजिरी कॉटवरती बाळाला ठेवते आणि म्हणू लागते, आता झालंय शांत. तेव्हा जय म्हणू लागतो, मग मंजिरी मला दुकानाकडे जायचं आहे, तुला यायचं असेल ना दुकानात, चल मी तुला सोडतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय दुकानात? नाही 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 उगाच कशाला, तुम्ही जा, मी येईल मागून, मला आहे ना जरा वेळ थोडं उशिरा यायचं आहे ना, मग तुम्ही कशाला माझ्यासाठी थांबताय, तुम्ही जाऊ शकता सर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं असं काय करते, थोड्या वेळाने काय आत्ता काय जायचं तर आहेच ना, आणि तसंही मला तिकडेच जायचं, मी सोडतो तुला, आणि तसंही 1 2 3 लोक बघितलेत मी तुझ्या दुकानात पार्टनरशिपसाठी, त्यांच्याविषयीही बोलणं होईल आपलं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही आता त्या सगळ्याची काही गरज नाही, आता मात्र जय तर जीजीकडेच बघू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो आम्हाला पार्टनरशिप मिळाला आहे. तेव्हा आता जयला तर धक्काच बसतो आणि जय विचारू लागतो, कोण आहे, कोण आहे तो माणूस? तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे तसा तो आमच्या घरातलाच माणूस आहे, कोणी वावगा नाही. आता मात्र रुजिदा जीजीला खुणावते आणि आपला नवरा पार्टनर होणार आहे हे सांगू नको असं म्हणत असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, त्यामुळे ना आता कोणीही नाही बघितलं तरी चालेल. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे मग मी नाही बघत, पण मला जायचं आहे जीजी, तर म्हटलं जावं मंजिरीला घेऊन, पण ती तर नाही म्हणते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी आत्ता काय जायचं, थोड्या वेळाने काय जायचं आहे, आता तू सगळं आवरलेलंच आहेच ना, मग जा ना जय सरांबरोबर. तेव्हा मंजिरी आता रुजिदाला म्हणू लागते, ही बाहुली सांभाळ, मी जाऊ का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो हो. असे आता त्या दोघींच्या खानाखुणा चालू असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय चालू आहे, जायचं नाही का तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे मग जाते मी जीजी. असे म्हणून आता जीजी, नाना आणि मंजिरी आणि जय सर्वजण बाहेर निघालेले असतात. तेव्हा लगेच रुजिदा आता पटकन दरवाजा बंद करून घेते आणि रायाला म्हणू लागते, ए राया चल पटकन निघ बाहेर, आता सर्वजण गेलेत. आता राया कॉट खालून बाहेर निघतो तर बाळ रडत असतं. तेव्हा राया पटकन बाळाला उचलून घेतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे काय झाले माझ्या भाचीला, का रडते ती? आता बाळ पुन्हा रडायचं थांबलेलं असतं. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, राया बघ बघ बाळ पुन्हा रडायचं थांबलं बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, या रायाच्या एक गोष्ट लक्षात आली, बाकी कुणाला मी आवडू ना आवडू पण माझ्या भाचीला मी खूप आवडतं, माझ्याकडे आली की लगेच गप्प बसते ना, हो की नाही? तेव्हा लगेच राया आता रुजिदाला म्हणू लागतो, चल आता रुजिदा सर्वजण गेलेत ना, आता खूप उशीर झालाय, मी निघतो. जर जीजीने मला इथे पाहिलं तर नागाने ते मिस फायरच्या डोक्याला ताण व्हायचा, त्यापेक्षा ना मी जातो. असे म्हणून तो आपली खेळण्यांची पिशवी घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, थांब राया, मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलायचं आहे? त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, हे बघ राया, मी तुला तुझं गिफ्ट दिलं आहे बरं का, आता तुला मंजिरीच्या दुकानात 50%ची पार्टनरशिप मिळणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, thank you हा, खरंच भारी काम केलं, पण जीजी कशी तयार झाली, मला वाटलं ती तयारच व्हायची नाही. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, जीजी तयार झाली कारण मी माझ्या जीजीशी पहिल्यांदा खोटं बोलले राया. तेव्हा राया म्हणू लागतो, काय अगं रुजिदा काय खोटं बोललीस तू? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मी जीजीला सांगितलं की पार्टनरशिप माझा नवरा करणार आहे, त्यामुळेच ती तयार झाली. आणि लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर कशी तयार झाली? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मंजिरीला वाटलं की जीजीने रायाचं नाव घेतलं म्हणूनच पार्टनरशिपला तयार झाली, मंजिरीला हे नाही माहिती की मी खोटं बोलले, तू पार्टनरशिप होणार आहे हे माहिती आहे, पण मी जीजीला खोटं सांगितलं हे तिला माहिती नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं रुजिदा हे सगळं खोटं बोलण्याची काय गरज होती, आता केवढा मोठा प्रॉब्लेम करून ठेवला आहे. आता जर जीजीला समजलं की मी होणार आहे पार्टनर मग?
तेव्हा रुजिता म्हणू लागते, नाही, असं काही होणार नाही, मला तुला गिफ्ट द्यायचं होतं ना म्हणून खोटं बोलले. आणि हो, तुला एक गोष्ट नीट लक्षात ठेवायची राया, हे बघ, मंजिरीला समजू द्यायचं नाही आहे की मी जीजीशी खोटं बोलले आणि तुला दुकानात पार्टनर आणि घरी म्हणजे जीजीसमोर तुला नोकर असल्यासारखंच वागायचं बरं का, एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे, आता आपली बहीण पहिल्यांदा आपल्याकडे काहीतरी मागते ना, त्यामुळे मग ते आपण पूर्ण करणार, नाही समजू देणार मिस फायरला याबद्दल काही. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, हे बघ राया, आता तू दुकानात पार्टनर झालायस ना, मग माझ्या बहिणीची आणि दुकानाची काळजी घे, दुकानात खप वाढव, चांगला धंदा झाला पाहिजे रे, तुझ्यावरती विश्वास आहे, पण सगळं काही ठीक करशील ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ बहना, काही टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीकच होणार आहे. असे म्हणून आता राया तिथून निघालेला असतो. त्यानंतर इकडे संध्याकाळी डिफिकल्ट डंकी मस्त गाणं गात असतात आणि नाचत असतात आणि म्हणत असतात, आता ना फुल पार्टी करायची आणि मस्त गाण्यावरती नाचायचं बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, ए गप्पा की, सारखं सारखं काय पार्टी पार्टी करत असतात, हे बघा आता आपल्या डोक्याचा ताण खूप वाढला आहे, तुम्हाला सांगून ठेवतो, त्यामुळे ही पार्टी वगैरे बंद करा आणि आपल्याला जास्त सतर्क राहावं लागेल, विचार करावा लागेल. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, नेमकं काय झालं आहे भावा, कसला विचार करायचा आहे? तेव्हा आता राया म्हणू लागतो, हे बघ, आता आपण मिस फायरच्या दुकानात 50% पार्टनर झालो आहे समजायचं, पण हे गोष्ट त्या जय घोरपडेला माहिती नाही आहे. त्याला जर ही गोष्ट कळली ना तर तो काय करून बसेल सांगता येत नाही, त्यामुळे त्याआधीच आपल्याला सगळं काही व्यवस्थित करायचं आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघा तुम्ही लोक असं करा, आपले पैसे ना सगळ्या घरामध्ये जाऊन वाटा आणि त्या लोकांना सांगा उद्या उमा सोलापुरी चादर डेपोमध्ये यायचं आणि चादर घ्यायची. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, पण भावा अशाने काय होणार आहे, अशाने तर आपलेच पैसे जातील ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे त्यांना समजलं पाहिजे ना, आपल्याबरोबर पार्टनरशिप केल्यामुळे त्यांच्या धंद्याचा किती खप वाढला आहे, धंदा किती वाढला आहे, हो की नाही, हे समजलं पाहिजे की नाही. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, हो भावा तू बरोबर बोलतोय. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट म्हणू लागतो, पण लोक जर नाही तयार झाली तर? तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, मग त्यांना ना तिथेच वाजवून काढायचं. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, ए गप्प आहे, असं काय बी करायचं नाही आहे, त्यांना फक्त एवढं सांगा की रायाची ऑर्डर आहे, त्यामुळे तुम्हाला चादर नसली लागत तरीही घेऊन यायची, पैसे देऊन टाका. असे म्हणून आता राया आपल्या खिशातून पैशाचा बंडल काढतो आणि डिफिकलकडे देतो. तर आता इकडे मंजिरी आता घरी आलेली असते. तेव्हा आता रुजिदा, मंजिरी आणि नाना तिघेही बाळाबरोबर मस्त अशा गप्पा मारत असतात. त्याच वेळेस आता लगेच नानांना फोन येतो. तेव्हा नाना फोनवर बोलत असतात आणि म्हणत असतात, हो हो एकदम भारी कार्यक्रम होईल, मस्त, तुम्ही म्हणाल ना तसंच होणार आहे सगळं. तेव्हा लगेच आता नाना खूपच खुश झालेले असतात. तेव्हा आता मंजिरी विचारू लागते, अहो नाना काय झालं आहे, तुमच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद कसा काय आला आहे? तेव्हा लगेच रुजिदाही विचारू लागते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतो, अहो जरा धीर धरा पोरींनो, सगळ्यांना सांगतो मी, आधी उमाला तर येऊ द्या, एकखटी सगळ्यांना सांगता येईल मग. असे म्हणून नाना आता लगेच जीजीला आवाज देऊ लागतात. तेव्हा जीजी ही किचनमधून आता इकडे आलेली असते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमा तुला सांगू का, यावर्षी आपल्याला खूप मोठी आनंदाची बातमी मिळाली. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरी सर्वजण विचारू लागतात, काय बातमी आहे नाना, सांगा ना पटकन. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं यावर्षीचा गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आपल्या घरात होणार आहे. तेव्हा आता रुजिदा आणि मंजिरी खूपच खुश होतात आणि म्हणू लागतात, अरे वा, ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे, खूप भारी झाला. आता मात्र जीजी नाराज झालेली असते. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हे बघ उमा, तू नाराज झाली हे मला माहिती आहे, पण दे ना गं देवावरचा राग सोडून, कशाला धरून बसली तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही, तो दिवस मी कधीही आठवलं ना तरी मला त्रासच होतो, त्यामुळे गोकुळाष्टमीचा हा कार्यक्रम मी नाही साजरा करू शकत, कशाला उगाच. तेव्हा लगेच आता रुचिदा म्हणू लागते, हे बघ जीजी, देवासाठी नको गं, पण आपल्या बाळासाठी तरी साजरा करूया ना गं, प्लीज ऐक ना जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, बाळासाठी मी कुठे नाही म्हणते, करा की बाळासाठी, पण त्या कार्यक्रमात मी नाही येणार सांगून ठेवते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, ऐक ना गं, असं नको ना करू बाळासाठी प्लीज. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी, रुजिदा म्हणते ना, मग तिच्या बाळासाठी करूया ना गं आपण, प्लीज ऐक ना. तेव्हा जीजी मात्र काही न ऐकता तिथून निघून जाते आणि म्हणू लागते, पटकन या जेवायला, मी सगळी तयारी करते. तेव्हा नाना म्हणू लागतात, जाऊ द्या, तुमची जीजी ना खूप हट्टी आहे, ती काय ते झालेलं पहिलं काही विसरायची नाही, त्यामुळे आपण मस्त कार्यक्रम करूया. तेव्हा आता नानाही बाहेर निघून जातात. तेव्हा लगेच रुजिदा मंजिरीला म्हणू लागते, हे बघ आता गोकुळाष्टमीचा कार्यक्रम मस्त करायचा बरं का, दे इकडे फोन दे, मी रायाला फोन करून बोलावते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रायाला? अगं रुजिदा कशाला रायाला, जीजी रागवेल बरं का. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, तुला काय करायचं आहे, मी सांगितलं ना, फोन दे इकडे. असे म्हणून आता लगेच रुजिदा इकडे रायाला फोन लावते. आता मात्र राया डिपिकल आणि डंकीबरोबर बोलत असतो. तेव्हा लगेच आता तो त्यांना म्हणू लागतो, अरे बापरे, आपल्या बहिणीचा फोन आलाय, थांबा थांबा, आता कोणीही बोलू नका. तेव्हा राया म्हणू लागतो, हा बोल बहीण, कशासाठी फोन केला? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे राया हे बघ, आज गोकुळाष्टमी आणि आज आमच्या घरात बाळाचा मस्त असा कार्यक्रम केला जाणार आहे, तू येशील ना? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, गोकुळाष्टमीचा कार्यक्रम तुमच्या घरात, येईल येईल, मी नक्की येईल, पण नको, जीजी बोलेल ना मला, तिला नाही आवडणार रे मी तिथं आलेलं रुजिदा. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, नाही रे, हा देवाचा कार्यक्रम आहे ना, जीजी तुला काही म्हणणार नाही, ये तू, आणि जरी म्हटली तरी मी तिला समजावेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मग आता बहिणीने बोलावलं आहे म्हटल्यानंतर यावंच लागेल, तू काळजी करू नको, मी लगेच आवरून येतो. असे म्हणून आता लगेच राया फोन बंद करतो. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, काय म्हणाला, येणार आहे का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मग त्यानंतर इकडे आता संध्याकाळी कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली असते. मंजिरीने आता सुंदर अशी सजावट केलेली असते. तर आता शशिकला आपली आई आजारी असल्यामुळे तिला भेटण्यासाठी गावी गेलेली असते. तेव्हा आता ती लगेच ईशाला फोन करते आणि गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमाची तयारी झाली का विचारत असते. तेव्हा ईशा म्हणू लागते, हो सगळी तयारी झाली, पण ती मंजिरी जरा जास्तच पुढे पुढे करते. तेव्हा लगेच शशिकला ईशाला म्हणू लागते, मग तू काय करते, माझ्यावरचं काम तुला करायचं आहे, त्या मंजिरीला असं खडसवायचं आहे ना. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, हो मम्मी तू काळजी करू नको, मी सगळं काही करते. मग आता फोन बंद होताच ईशा मंजिरीजवळ येते आणि मंजिरीला म्हणू लागते, काय गं मंजिरी, झाली का सगळी तयारी झाली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो आता बायका येतीलच ना, खूप सुंदर तयारी झाली ना. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, हो सुंदर तयारी होणारच ना, कारण सगळे पैसे माझ्या मम्मीचे, पण पुढं पुढं जास्त तू करत असते ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं ईशा काय बोलते तू? तेव्हा ईशा म्हणत असते, काय बोलते म्हणजे बरोबरच बोलते मी, जास्त उड्या मारायची हौस आहे ना मंजिरी तुला. त्याच वेळेस रुजिता येते आणि म्हणू लागते, अगं ए ईशा काय बोलते, अगं मम्मी नाही आहे पण तिचा कमीपणा बरोबर भरून काढते गं तू. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, अगं ताई तू गप्प बैस, तुला तर काही समजतच नाही, हे लोकं खूप मोठ्यापणाने म्हणत होते आम्ही तुझं सगळं करू, बाळाचं सगळं करू, आणि बघितलं अजूनपर्यंत बाळाला एक दागिना नाही, नवे कपडे नाही, सगळं काही जुनंच वापरतात. अगं जीजीने तर तिच्या फार जुन्या पुराण्या साड्यांपासून बाळाला कपडे शिवलेत, मी बघितले ना. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, ईशा गप्प बैस. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, अगं मी माझ्या डोळ्यांनी बघितले. रुजिदाला आता मात्र ईशाचा खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ईशा तुझा काहीतरी गैरसमज होतो, हे बघ बाळाला ना लहानपणी जुन्याच कपड्यांचे कपडे शिवावं लागतात, कारण ते टोचत नाही आणि जरी नवीन कपडे आणले ना तरी ते धुवून धुवून मऊ झाल्यानंतरच घालत असतात. त्याच वेळेस आता गावातील बायका जमा झालेले असतात. तेव्हा त्या म्हणू लागतात, येऊ का मग, झाली का सगळी तयारी? तेव्हा मंजिरी ईशा सर्वजणी म्हणू लागतात, हो हो या या, सगळं काही आवरलं आहे. आता सर्व बायका येऊन तिथे खाली गादीवरती बसलेले असतात. तेव्हा त्या ईशाला विचारू लागतात, अगं बाळाची आजी कुठे? तेव्हा ईशा म्हणू लागते, माझ्या आजीचं ना खूपच दुखायला लागलं ना, ती सारखं मम्मीचं नाव घेत होती म्हणून मम्मी तिकडे गावी गेली. तेव्हा बायका म्हणू लागतात, मग शशिकलाला सांगा आम्ही येऊन गेलो म्हणून. तेव्हा ईशा म्हणू लागते, हो. त्याच वेळेस आता मंजिरी सगळ्या बायकांना इथे चहा वाटप करत असते. तेवढ्यात लगेच आता रुजिदा इथे पूजा करायला बसलेली असते. आता मात्र रुजिदा पूजा करत असतानाच मंजिरीला म्हणू लागते, अगं राया अजून कसं आलं नाही, त्याला फोन करून बघ ना. तर आता नाना मंजिरीला म्हणू लागतात, अगं जय सर आले नाही, त्यांना पण फोन कर बरं जा.
तेवढ्यात आता घाईघाईत मंजिरी फोन करण्यासाठी बाहेर निघालेली असते. तेवढ्या दरवाजातून जय येतो. आता मात्र मंजिरीचं लक्ष नसतं. जय जाऊन मंजिरीला धडकतो. आता तिच्या हातातील ताट खाली पडतं आणि ती पटकन खाली पडणार ते जय तिला आपल्या मिठीत पकडतो. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, सॉरी सॉरी हा, मी ना बघितलंच नाही, माझं लक्षच नव्हतं. तेव्हा जय म्हणू लागतो, सॉरी नको म्हणू मंजिरी, तू खरं तर माझं चुकलं, मी बघून चालायला हवं होतं ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही हो, ते नाना विचारत होता म्हणून मी घाई गडबडीत निघाले होते ना, तुम्हालाच फोन लावायचा होता. मला वाटलं होतं तुम्हाला नाईट ड्युटी असेल कदाचित, तुम्ही येता की नाही येता, पण बरं झालं आलात तुम्ही. सॉरी हा, खरंच माझ्यामुळे लागलं का तुम्हाला? तेव्हा लगेच आता इथे जय मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, आणि मी का येणार नाही मंजिरी, मी येतच राहणार, जोपर्यंत मला जे हवं आहे ना तोपर्यंत मी इकडे येतच राहणार. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता जय रायाला म्हणत असतो, आज जरी तू पाळणा हलवताना मला हरवलेलं असलं ना तरीही उद्या दहीहंडी फोडण्याच्या वेळेस तू मला हरवू शकत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का जय सर, असं आहे का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो चल मग दे चॅलेंज मला, उद्या तूच जिंकशील, मला जिंकू देणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे बघूया उद्या मी चॅलेंज देतो कोण जिंकतंय ते. आता मात्र रुजिदा आणि मंजिरी दोघींनीही राया आणि जयचं हे सर्व बोलणं गुपचूप ऐकलेलं असतं. तर आता इथे दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडण्यासाठी राया वरती चढलेला असतो. तर इकडे इन्स्पेक्टर जयने एका माणसाला पैसे देऊन रायाला खाली पाडण्याची सुपारी दिलेली असते. तर आता तो माणूस लगेच म्हणू लागतो, आज रायाचा खेळ खलास, राया आज खतम होणार आहे, असे म्हणून त्या पैशाच्या बंडलकडे बघू लागतो. आता मात्र मंजिरीने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि ते पैसेही देताना बघितलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.